स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा.
आपण ही रॅली काढलेली होती. त्याचबरोबर हर घर तिरंगा हाही उपक्रम आपण
कळंब नगर परिषदच्या वतीने महाराष्ट्र शासनाची योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण व हर घर तिरंगा या दोन्हीही उपक्रमाबाबत आम्ही घरोघरी भेट देऊन आज कळंब शहरामध्ये अ, रॅली काढलेली आहे. या रॅलीमध्ये सर्व गावांच्या गावकऱ्यांनी सहभाग नोंदवून याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे.
कळंब नगर परिषदेच्या वतीनं प्रत्येक प्रभागामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून संकल्पनेतून जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा योजना आहे, या योजनेचा प्रचार आणि प्रसार व्हावा असं अशी विनंती आम्ही नगरपालिकेचे मुख्य अधिका कार्यकारी अधिकारी माननीय तापडिया साहेबाकडे केली होती आणि त्या अनुषंगानं आज आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन प्रत्येक घरोघरी जाऊन या योजनेचा प्रत्येक माता भगिनींनी लाभ घ्यावा आणि मुख्यमंत्र्यांनी ज्या बहिणींना ओवाळणी दिली आहे ती ओवाळणी प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या माध्यमातून केलं आहे.
माननीय मुख्याधिकारी नगर परिषद यांनी सर्व माजी सैनिकांना आवाहन केले होते आणि त्या अनुषंगाने आम्ही तालुक्यातील सर्व माजी सैनिक घर घर तिरंगा या मोहिमेला प्रतिसाद देण्यासाठी माजी सैनिक हे देशाचे सैनिक सेवा केल्यामुळं माजी सैनिकाचा आदर मान सन्मान या अनुषंगानं माननीय मुख्याधिकारी साहेबांनी प्रशासनाच्या माध्यमातून आम्हाला निमंत्रित केलं आणि निमंत्रित केल्यावरून त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही घर घर तिरंगा या मोहिमेस उत्तम प्रसिद्ध प्रतिसाद देण्यासाठी स्वयंस्फूर्तपणे येथे उपस्थित राहून रॅलीचं नियोजन करून आणि यशस्वीरित्या मोहीम पार पाडण्याचं आम्हाला कौ यो सौभाग्य लाभ.